अल्पसंख्याक समाजाच्या तीर्थक्षेत्रांच्यासाठी 78 कोटीचा प्रस्ताव तयार आहे. त्यापैकी 25 कोटी रुपयाचा निधी मुस्लिम समाजाच्या तीर्थक्षेत्रासाठी खर्च केला जाणार आहे, अशी माहिती सांगलीचे पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी दिली. मिरज शहरात खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित करण्यात आलेल्या अल्पसंख्याक कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात खाडे हे बोलत होते. मोदींच्यावर टीका करणे म्हणजे बोलबच्चनच्या गोष्टी आहेत. अजून महाराष्ट्रातील लोक कर्नाटकात किंवा कर्नाटकातील लोक महाराष्ट्रात पाठवता आले नाहीत आणि विरोधक मात्र भाजप हे अल्पसंख्याक समाजाला पाकिस्तानात पाठवतील अशी चुकीची भीती दाखवत आहेत, असं सांगून खाडे पुढे म्हणाले, तुमच्या बापजाद्यांनी पाकिस्तान आणि बांगलादेश आपल्यापासून तोडला, त्यावेळच्या लोकांची काही चुकी नव्हती. आतासुद्धा गुण्यागोविंदानं सर्व समाज एकत्रित राहत आहे. मात्र विरोधक नेहमी भाजपविषयी अल्पसंख्याक समाजाला भीती घालत आहेत. मिरजेत भाजप अल्पसंख्याक महाराष्ट्राचे प्रदेश सचिव फारुखभाई जमादार यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ अल्पसंख्याक मेळावा आयोजित करण्यात आला होता. याला मोठा प्रतिसाद मिळाला. मोठ्या संख्येनं मुस्लिम समाजानं या मेळाव्याला हजेरी लावली होती. यावेळी भाजपाचे उमेदवार खासदार संजय काका पाटील, भाजपाचे अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष इद्रिस मुलतानी, सचिव फारुखभाई जमादार यावेळी उपस्थित होते. यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी उपस्थित होते.
आज महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारात, संजय काकांच्या प्रचारात आज मिरजमध्ये अल्पसंख्याक मोर्चा यांचं मोठं एक अधिवेशन आणि मेळावा भरला गेला. यासाठी उपस्थित असलेले आपल्या महाराष्ट्राचे अध्यक्ष इद्रिसभाई मुलतानी इथं उपस्थित आहेत. फारुखभाई सगळे सहकारी इथं उपलब्ध आहेत. आमचे शहराध्यक्ष प्रकाश जंग आहेत, प्रकाश जंग आहेत, बाकी सर्व कार्यकर्ते इथं उपस्थित राहिले. त्यामध्ये निश्चितच एक वेगळं वातावरण आज मला बघायला मिळालं की जेणेकरून आज भाजपला मानणारा मुस्लिम समाज आता उभा राहिला आणि ह्या माध्यमातून आज बऱ्याच माता बहिणी आणि माझे सगळे कार्यकर्ते ह्या लोकांनी आज भाजपमध्ये मोठ्या संख्येत प्रवेश केला. हे एक महत्त्वाची गोष्ट. आज मिरज मतदारसंघ जर म्हणलं आपण तर मिरज मतदारसंघामध्ये कोणी निवेदन न देता आपल्या मिरासाब दर्ग्यासाठी विकास करण्याची भूमिका मी धरली. जवळजवळ 2.25 कोटी रुपये आम्ही तिथे खर्च केले आणि तिथे बांधकाम संपली आणि बांधकाम कंप्लीट केलं. काम संपल्याने उर्वरित काम आहे. आज अल्पसंख्याक सगळ्या विभागासाठी चर्च असतील, सिंधी लोकांचा असेल, जैन लोकांचा असेल, लिंगायत लोकांचा असेल, आमच्या मुस्लिम लोकांचा असेल, त्यासाठी आम्ही सगळे प्रस्ताव तयार केले, टेक्निकल सगळ्या बाजू तपासून घेतल्या आणि 78 कोटीचा प्रस्ताव आज आम्ही शासनाला सुपूर्द केलेला आहे. आणि निश्चितच हे आदेश, हे लोकसभा निवडणूक संपल्यानंतर, आचार संपल्यानंतर जे बजेट अधिवेशन होणार आहे त्या बजेटमध्ये निश्चितच मला विश्वास आहे की अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस आपल्याला हे पैसे देतील. त्यानंतर आणखी दर्ग्याचा विकास आणखी आपण करू ह्या दृष्टिकोनातून काम मोदी साहेबांच्या वर काहीतरी बोलायचं, काहीतरी करायचं की मोदी साहेब परत आल्यानंतर तुम्हाला सगळ्यांना पाकिस्तान पाठवू, हे करू, हे बालबच्चेच्या गोष्टी असतात. म्हणजे काय करायचं, कसं करायचं हे त्यांना समजत नाहीये. आज इकडून तिकडं कुठं तर पाठवायचं म्हटलं तर अजून कर्नाटकची माणसं आमच्याकडे यायची आहेत, तर आमच्या माणसं कर्नाटकला जायची आहेत, हे अजून होऊ शकत नाहीये. ह्या घटनेत बसत नाही, तर तुम्ही पाकिस्तान पाठवायची भाषा करता. अरे तुमच्या बाप आजोबानं सगळ्यांनी केलं की अगोदर पाकिस्तान तोडलाच ना आमच्यापासून, बांगलादेश तोडला ना आमच्यापासून, आम्हाला वेगळं केलं ना. त्यामुळे त्या लोकांची काय चूक होती, ह्या लोकांची काय चूक होती? गुन्हा गोविंदाने सगळे नांदतोय आम्ही, सगळे भारतामध्ये सगळे आम्ही सगळे अल्पसंख्याक, सगळे आम्ही सगळे हिंदू, सगळे गुन्हा गोविंदाने नांदत असताना आपण हा उलटा विचार त्यांच्या मनामध्ये भरवू नका. आज सगळा माझा मुस्लिम समाज बांधव आणि माता बहिणी सगळ्या शुद्ध झालेल्या आहेत. निश्चितच ह्या वेळेला कमळाला मतदान करतील अशी मी अपेक्षा करतो आणि काकाला मत दिखाना निवडून द्याल एवढी मी अपेक्षा व्यक्त करतो.
आमच्या मुस्लिम समाजाचा मेळावा या ठिकाणी फारुखभाई आणि त्यांच्या मित्रमंडळामार्फत या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. त्या वेळामध्ये मेळाव्यामध्ये पालकमंत्री महोदय आणि या लोकसभेचे खासदार संजय काकाजी उपस्थित होते. फारुखभाईच्या नेतृत्वामध्ये अतिशय चांगला मेळावा या मिरजमध्ये मोठ्या संख्येने आमच्या मुस्लिम समाजाने भव्य दिव्य असं प्रवेश या पक्षामध्ये या ठिकाणी केले. खाडे साहेबावर आणि संजय काकावर या ठिकाणी विश्वास ठेवून फारुखभाईच्या नेतृत्वामध्ये मुस्लिम समाजाने मोठ्या प्रमाणामध्ये या पक्षामध्ये प्रवेश केलं आणि नक्कीच मला या ठिकाणी खात्री आहे की फारुखभाईच्या नेतृत्वामध्ये या मिरजमध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये नक्कीच चमत्कार होईल. आपण त्या ठिकाणी बघितलं असेल की मुस्लिम समाजाला या काँग्रेस पक्षामार्फत या ठिकाणी गल्ली गल्ली मोहल्ल्या मोहल्ल्यामध्ये जे अनेक वर्षापासून नगरसेवक असतील, माजी नगरसेवक असतील, यांच्यामार्फत या ठिकाणी मुस्लिम समाजाला या ठिकाणी घाबरण्याचा प्रकार या ठिकाणी त्या काँग्रेस पक्षामार्फत त्यांच्या नगरसेवकांवर त्या ठिकाणी या मिरज पर्यटन मार्फत या ठिकाणी सुरू आहे. मिरज पर्यटन फलटण हा जो मी इथं आल्यानंतर ऐकल्यानंतर मला धक्काच बसला. एक 5-6 जण एकत्रित व्हायचं आणि त्या ठिकाणी एकत्रित होऊन काहीतरी वेगळं करायचं आणि या ठिकाणी मुस्लिम समाज असतील, इतर समाज असतील, त्यांना भारतीय जनता पक्षाच्या भूमिकेबद्दल किंवा भारतीय जनता पक्षाच्या विकासाच्या बद्दल त्या ठिकाणी काहीतरी वेगळं सांगायचं आणि त्यांना घाबरायचं, डरवायचं आणि मतं घ्यायचं. आता या ठिकाणी 70 वर्षापासून काँग्रेसने हीच रणनीती या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या मार्फत या ठिकाणी राबवलेली आहे. जेव्हा जेव्हा निवडणुका येतील तेव्हा तेव्हा इस्लाम खतरे में आहेत, भाजप आली तर असं होईल, भाजप आली तर तसं होईल, अशा पद्धतीचं या ठिकाणी करतात, मतं घेतात आणि चाललं जातात. या ठिकाणी मुस्लिम समाज आता हुशार झालेला आहे. मोदीजीच्या नेतृत्वामध्ये जे 10 वर्षामध्ये जो विकास झालाय त्या विकासाच्या माध्यमातून का होईना या ठिकाणी मुस्लिम समाज नक्कीच या ठिकाणी मतं देणार आहेत. आणि हा मिरज पर्यटन जो आहे हे आमचे इथले सगळे स्थानिक कार्यकर्ते या ठिकाणी त्याला खोडून टाकतील आणि या मुस्लिम भागामध्ये नक्कीच फारुखभाईच्या नेतृत्वामध्ये मतं मिळतील.